नमस्कार शेतकरी मन- मित्रांनो, मी कासोळे बळीराम आणि शिरूर कासारचा कावेरी सीडचा प्रतिनिधी म्हणून बोलत आहे. मित्रांनो, आपण आज जालंधर कासोळे यांच्या शेतामध्ये आलो. त्यांनी बघितलं तर आपला का के डब्ल्यू एक्कावन्न नंबरचा यांनी गहू लावला आहे. मित्रांनो, मी तुमचं पहिलं नाव सांगा.
जालिंदर सुदाम कासोळे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस तेहतीस पन्नास.
तुमची जी गव्हाची लागवड केली ती कोणत्या अं, सीडची केलेली आहे?
का कावेरी एकावन्न.
कावेरी एक्कावन्न. आणि तु- बरं, तुम्ही आता जी कावेरी तुम्ही गहू लावलाय त्यात तुम्ही खुश आहेत का नेमकी?
एकदम एकदम खुश आहेत.
तुम्ही अं, ल- उभी कशी पडली याची?
उभी भारी पडली.
उभी. याच्या आधी तुमची समजा कोणती गव्हाची लागवड केली होती आणि त्याच्यानंतर तुम्ही हे गव्हाची हां
हे चारशे शहाण्णव करत होतो, ते केलं नाही, हे भारी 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 वाटलं अशी हे भारी वाटलं.
एकदम भारी वाटला. तुम्ही पुढल्या वर्षी हमखास लावता का ही?
एक शेक एक टक्का.
आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता का गहू लागवड?
सांगा ना बा, लय भारी गहू आहे, सांगू शकतो आम्ही, आम्ही अनुभव घेतो.
हां अनुभव घेतल्या.
हा
आता समजा तुम्ही यावर्षी अनुभव घेतला की तुम्हाला उत्पन्न चांगलं, तुम्ही पुढल्या वर्षी शेतकऱ्यांना सांगणार की हे चांगलं आहे.
हा सांगणार ना, आम्ही पण घेणार, लोकांना सांगणार.
तर तुम्ही या गव्हाला तुम्ही अं, खुश आहात ना, आनंदी आहात ना?
हा खुश, आनंदी आनंदी आहे.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला एवढंच पाहिजे, शेतकरी खुश झाला म्हणजे आपण पण आपल्याला पण खुशी भेटते का आपण अं, शेतामध्ये काम करतो, शेतकऱ्यांना सांगतो. आणि शेतकऱ्याची जी अं, हसण्याचं रहस्य आहे मित्रांनो, तर हे कावेरीचं रहस्य आहे मित्रांनो. एवढंच बोलतो आणि आपला व्हिडिओला स्टॉप करतो मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुढल्या वर्षी शं शंभर टक्के कावेरी के डब्ल्यू एक्का एक्कावन्न नंबरचा गहू मित्रांनो शंभर टक्के लावा. धन्यवाद.